आज आपण उन्हाळी वाळवणातील आपला पुढचा पदार्थ बघणार आहोत, ते म्हणजे तांदळाचे पळी पापड. अतिशय पांढरे शुभ्र कुरकुरीत आणि अगदी पातळ कागदासारखे तयार होणारे हे पळी पापड, अजिबात तेलकट न होणारे, जिभेवर ठेवताच विरघळणारे असे छान असे पळी पापड कसे करायचे मी तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केलेली आहे. तर चला बघूया कसे बनवले आहेत. त्यासाठी मी वापरले आहे एक वाटी तांदळाचं पीठ. तर हे एक वाटी तांदळाचं पीठ मी चांगलं चाळून घेतलेलं आहे. हे घरीच तयार केलेलं तांदळाचं पीठ आहे, तुम्ही रेडीमेड वापरले तरी चालेल. चांगलं चाळून घेतल्यानंतर आपल्याला हे तांदळाचं पीठ आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आपल्याला मोजूनच घ्यायचं आहे. तुम्ही एक वाटी, ग्लास, पातेलं हे एक परफेक्ट माप करून त्याने मोजून घ्या, कारण आपल्याला पाणी हे याच्यामध्ये मोजून घालायचे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण परफेक्ट झालं तर आपले पापड खूप छान होतात. तर मी हे पीठ मिक्स करण्यासाठी, पातळ करण्यासाठी 2 वाट्या पाणी वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता 2 वाट्या पाणी वापरून मी इतपत हे पीठ पातळ करून घेतलं आहे. असं पीठ पातळ करून घ्यायचं, कारण आपल्याला हे गव्हाच्या चिकासारखं याला शिजवून घ्यायचं आहे. चांगलं पीठ पातळ झाल्यानंतर साईडला काढून ठेवायचं आणि आपण आता याला शिजवण्यासाठी जे पाणी लागणार आहे ते मोजून घेऊन एक मोठं असं जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलं त्याच वाटीने 7 वाट्या पाणी टाकायचं आहे. म्हणजे आपण एकूण 9 वाट्या पाणी वापरणार आहोत. 2 वाट्या पीठ भिजवण्यासाठी आणि 7 वाट्या या पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलं आहे. पाणी उकळत आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे ते तीळ आणि मीठ. तीळ आणि मीठ टाक आणि थोडासा आपल्याला पापड खार पाहिजे आहे. तर पाणी चांगलं उकळल्यानंतर मी याच्यामध्ये तीळ आणि मीठ मिक्स करून घेतले आहे. तुम्हाला जर जिरे वापरायचे असतील तरी जिरे वापरा, परंतु जिऱ्यामुळे पापडचा कलर थोडासा पिवळसर येतो. तुम्हाला जर पांढरे शुभ्र पळी पापड हवे असतील तर तीळ वापरले तरी चालतात. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत तो पापड खार. पापड खारमुळे पापड चांगले फुलतात. अगदी अर्धा चमचा मी पापड खार वापरलेला आहे. जास्त पापड खार वापरला तर पापड लाल होण्याची शक्यता असते, त्यामुळे अर्धा चमचा मी वापरलेला आहे. पाणी चांगलं आपलं उकळलंय, तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यामध्ये हे पीठ मिक्स करून घेऊया. चांगलं पीठ हलवून घ्यायचं आणि नंतर आपण याच्यामध्ये हे शिजायला टाकायचं आहे. ज्याप्रमाणे आपण गव्हाचा चीक हटतो त्याप्रमाणेच हे पीठ याच्यामध्ये हटवून घ्यायचे. तुम्ही इथे बेलण्याचा वापर केला तरी चालतो किंवा पळीने केलं तरी चालेल. आपल्याला याच्यामध्ये गाठी होऊन द्यायच्या नाहीत. मिश्रण अतिशय आपल्याला प्लेन तयार करायचं आहे. जवळजवळ 5 मिनिटं असं सतत हलवत राहायचं. पीठ थोडंसं घट्टसर होत आलं म्हणजे याच्यानंतर गाठी होत नाहीत, त्यामुळे पातळ आहे तोपर्यंत सतत हलवत राहावं लागतं. बघू शकता 10-15 मिनिटानंतर मिश्रणाला चांगली चकाकी आली आणि छान शिजत आले. आता चांगलं पीठ आपलं शिजले. 25 मिनिटानंतर बघू शकता वरती चांगली साय आली आणि पीठ आपलं चांगलं शिजून तयार आहे. आता याचे आपण पळी पापड घालायला सुरुवात करूया. मिश्रण गरम असतानाच आपल्याला ह्याचे पापड घालून घ्यायचे. मी प्लास्टिकच्या कागदावरती पापड घालणार आहे. तुम्ही कॉटनच्या कपड्यावरती घातले तरी चालतात, पण जास्त पातळ असे पळी पापड घालायचे नाहीत, कारण हे वाळल्यानंतर खूप पातळ होतात आणि मग कागदावरून पण निघत नाही. त्यामुळे जास्त पातळ असे हे पळी पापड घालायचे नाही, थोडेसे जाडच ठेवायचे. अशा प्रकारे पळी एक एक पळी घेऊन मी हे पापड करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्हाला लहान मोठ्या आकारामध्ये तुम्ही हे पापड करू शकता. तुम्ही जर कॉटनच्या कपड्यावर घातले पापड नाही निघाले तरी पाठीमागच्या साईडने थोडंसं पाणी शिंपडून ओलं केलं कापड तरी हे पापड अलगद निघतात, परंतु प्लास्टिकच्या कागदावर ते सहजासहजी निघत नाहीत वाळल्यानंतर. सगळे पापड माझे घालून झालेत. बघू शकता थोड्या कडा त्याचे साईड वाळले की आपल्याला हे पापड असे उलटे करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे पापड आपले चिटकून बसत नाही. तुम्ही जर पूर्ण वाळेपर्यंत त्याला सरळ ठेवले तर पुन्हा हे पापड प्लास्टिकच्या कागदावरून निघत नाहीत. पापड सगळे मी एका साईडने उलटे करून 2 दिवस चांगले वाळवले आणि बघू शकता तसे पातळ असे पापड आपले तयार आहेत. अगदी थोड्या तेलात सुद्धा हे पापड चांगले तळून निघतात. अतिशय छान आणि कुरकुरीत आपले पापड तयार आहेत. अतिशय परफेक्ट असं आपलं प्रमाण झाले. लाल पापड झाले नाही म्हणजे आपलं पापडखारचं प्रमाण हे परफेक्ट होतं. बघू शकता तुम्ही छान पापड आपले फुललेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला आपल्या नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच कमी साहित्यामध्ये झटपट होणाऱ्या रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करत असते. अजिबात पापड तेलकट झाले नाही, नक्की ट्राय करून बघा. Thank you.